गोलंदाजाला गरज आहे कमबॅक करण्याची. हा चेंडू आपण इथे पाहतोय मैदानामध्ये वाईड आलाय. अतिरिक्त अवांतर धावसंख्या इथे देखील खर्च केली जाते. उजव्या यष्टीच्या अतिबाहेर चेंडू पडला, हा वाईड घोषित केला आणि अवांतर धावेने संघाचा धावफलक सुद्धा पुढे जात असताना पाहायला मिळेल. संघाचा धावफलक वाढणे आयोजक कमिटीच्या कष्टातून आणि प्रयत्नातून साकार झालेली क्रिकेटची स्पर्धा आज पाचव्या पर्वामध्ये पलायन करताना पाहायला मिळाली. इथे बॅटची कडा एक चांगला झेल टिपलाय विकेट किपर आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये आणि फलंदाज क्रमांक 1 होतोय बाद. Back to the pavilion Akshay. हा देखील खेळाडू करेल नक्कीच. प्रेक्षक वर्गाच्या नजरा आज मात्र खेळाडूंवरती असतील. खोलवर टप्प्याचा चेंडू होता, what ball. आता मात्र चांगला चेंडू पडला. दिशा ही चेंडूची अचूक आहे. बॅट्समनला थांबून ठेवलं, किती काळ थांबून ठेवेल हे नक्कीच पाहूयात. हा देखील खोलवर टप्पा, आता नक्कीच म्हणावं लागेल मैदानाच्या आतमध्ये अचूक टप्पा गोलंदाजाला सापडला म्हणजे चांगली चेंडू आणि ते चांगले चेंडू या गोलंदाजाकडून पाहायला मिळत आहेत. पुढचा बॉल, पुढचा चेंडू, ओहो what a ball. हा काय चेंडू पडला, चेंडू पडला, दिशा बदलली, थोडासा बाहेर जात असताना चेंडू षटकापासून पुन्हा एकदा धावसंख्येला आकार वाढेल, परंतु इथे थांबवण्याचा प्रयत्न केला.
कुठेतरी दुसऱ्या
मिस टाइम स्ट्रोक, चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक डाऊन the ball, झेल टिपला. मैदानाच्या मध्ये पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. 18 धावसंख्या 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये धावफलकावरती नोंदवली गेली आहे. पुढचा चेंडू, हा चेंडू शॉर्ट पिच होता, आता मात्र ऑफसाईडच्या दिशेला खेळला, गॅप शोधला होता परंतु क्षेत्ररक्षक दूरवरती, चांगला चेंडू स्टॉप केलाय. एक सिंगल त्या ठिकाणी आली फेकी मैदानाच्या मध्ये बहारदार पाहायला मिळते. कलेक्शन झालंय आणि